जय ज्योती, जय सावित्री. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा.
मी वंदना वाटाणे, परतवाडा, कवयित्री.
आणि आमच्या कवितेचं नाव आहे
बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ.
मोल मजुरी करून येऊ,
मोल मजुरी करून येऊ, स्वयंपाक पाणी करून ठेवू, स्वयंपाक पाणी करून ठेवू, घर धन्याला घातील जेवू, घर धन्याला घातील जेवू, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ. शिकून सवरून शहाण्या होऊ, शिकून सवरून शहाण्या होऊ, पोरांना आपण लावू, शिस्त पोरांना आपण लावू, देशाचे आधारस्तंभ होऊ, देशाचे आधारस्तंभ होऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ.
शिस्त
दोन मुलेच पुरे आता, दोन मुलेच पुरे आता, मग राहील निरोगी माता, मग राहील निरोगी माता.
ऑपरेशन करून,
ऑपरेशन करून छोटे कुटुंब ठेवू, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ. ज्योतिबांनी पुढे होऊन, ज्योतिबांनी पुढे होऊन, ज्ञानगंगा आणली वाहून, ज्ञानगंगा आणली वाहून.
सावित्रीबाईचा आदर्श
पुढे ठेवू, सावित्रीबाईचा आदर्श पुढे ठेवू, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ. सुखी होईल आपला देश, सुखी होईल आपला देश, सोन्यावानी झळकेल वेश, सोन्यावानी झळकेल वेश. ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावू, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ, बाई रात्रीच्या शाळेला जाऊ.